श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या संकष्टी चतुर्थी निमित्त तुळशी मातेला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे, त्यासोबतच एक दिवा हा लावायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ होईल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कोणतेही धार्मिक कार्य किंवा शुभ कार्य करण्या अगोदर आपण गणपती बाप्पांची प्रथम पूजा करत असतो. श्री गणेशाला विघ्नहर्ता, मंगलमूर्ती असे म्हटले जाते. तसेच ज्यांचा बुध ग्रह कमजोर आहे तर अशा व्यक्तींनी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही उपाय हे आवर्जून करावेत. उद्याची संकष्टी चतुर्थी ही बुधवारी आलेली आहे, तर हा जो योग आहे तर तो क्वचित येणारा योग आहे, कारण बुधवार जो आहे तर तो गणपती बाप्पांचा वार आहे आणि बुधवारी संकष्टी चतुर्थी आल्याने ज्यांचा बुध ग्रह हा कुमकुवत आहे तर अशा व्यक्तींनी आवर्जून काही उपाय हे करायचे आहेत, ज्यामुळे गणपती बाप्पा त्यांच्या भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करतात. गणपती बाप्पा आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत. जो कोणी श्रद्धेने मनोभावे गणपती बाप्पांची पूजा करतो, सेवा करतो तर अशा व्यक्तींना गणपती बाप्पा त्याचे फळ हे शंभर टक्के देत असतात. आता बघा, उद्याच्या दिवशी काही छोटे छोटे उपाय हे करायचे आहेत. अगदी तुम्हाला जास्त काही जमलं नाही तरी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना आवर्जून एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत, कारण स्वतः गणपती बाप्पांनी सांगितलेले आहे की जो कोणी मला भक्तिभावाने एकवीस दुर्वा अर्पण करेल तर त्याच्या मनोकामना मी पूर्ण करेन. त्यामुळे तुम्हाला काहीही जमलं नाही तर एकवीस दुर्वा अर्पण करा आणि त्यासोबतच गणपतीच्या कोणत्याही मंत्राचा एकशे आठ वेळेला तुम्हाला जप करायचा आहे. त्यासोबतच तुळशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे, तर अशा तुळशी मातेला सुद्धा एक वस्तू आपल्याला आवर्जून अर्पण करायची आहे. सकाळी लवकर उठून तुमचं स्नान वगैरे झाल्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरातील देवांची पूजा केल्यावर तुळशी मातेची पूजा करू शकता किंवा आपण देवपूजा करण्याअगोदर जरी तुळशी मातेची पूजा केली तरीही चालेल. दोन्हीही ज्या पद्धती आहेत तर त्या योग्य अशा पद्धती आहेत. तुम्ही देवपूजे अगोदर किंवा देवपूजेनंतर दोन्हीही प्रकारे तुळशी मातेची पूजा करू शकता. तुळशी मातेची पूजा करण्यापूर्वी तुळशी मातेच्या जवळ कोणताही कचरा, अस्वच्छता, घाण नसावी तर याची काळजी घ्यायची आहे. तुळशी मातेच्या आसपासचा परिसर आपल्याला स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर तुळशी मातेला आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि हे जल अर्पण करताना त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे कच्चे दूध तर हे मात्र आवर्जून घालायचे आहे आणि हे आपल्याला पाणी जे आहे तर ते तुळशी मातेला अर्पण करायचे आहे. किंवा तुम्ही असंही करू शकता की अगोदर एक तांब्याभर तुळशी मातेला पाणी अर्पण करा आणि त्यानंतर तुम्ही एक चमचाभर कच्चे दूध तर अशा पद्धतीने सुद्धा अर्पण करू शकता. दोन्हीही प्रकारे अर्पण केले तरी सुद्धा चालेल. तुळशी मातेला जास्त प्रमाणात पाणी हे कधीही घालू नये. तुळशी मातेला पाणी घालताना ते आपल्याला प्रमाणामध्ये घालायचं आहे.
त्यामुळे एक तांब्याभर पाणी घालायचं आहे आणि हे पाणी आपल्या पायावरती पडणार नाही, तर याची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. त्यासोबतच माता लक्ष्मीचे स्मरण करून चिमूटभर हळद तर ही सुद्धा तुळशी मातेला अर्पण करायची आहे. अशा प्रकारे तुळशी मातेची पूजा झाल्यावर तुळशी मातेला आपल्याला अगरबत्तीने ओवाळायचे आहे. तसेच तुळशी मातेजवळ दिवासुद्धा लावायचा आहे. संकष्टीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला गणपती बाप्पांसमोर एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे आणि हा दिवा ठेवण्या अगोदर खाली आपल्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे. एक प्लेट घ्या, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा किंवा तांदळाचं स्वस्तिक तयार करा आणि त्यावरती मध्यभागी हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याची जी वात आहे तर त्या वातीची दिशा उत्तरेला करायची आहे. उत्तर दिशा जी आहे तर ती कुबेरांची दिशा मानली जाते, त्यामुळे कुबेरांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद प्राप्त व्हावेत आणि आपल्या घरातील धनसंपत्तीमध्ये वाढ व्हावी यासाठी या वातीचे टोक आपल्याला उत्तर दिशेला करायचे आहे. आणि यानंतर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे आणि दिव्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर असा एक दिवा सुद्धा संकष्टीच्या निमित्ताने आपण गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे. गणपती बाप्पांसमोर जर आपण संकष्टीच्या दिवशी तुपाचा दिवा लावला तर बाप्पा जे आहेत तर ते आपले ज्या काही धनप्राप्तीच्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण करत असतात. आपल्या घरातलं जे काही उत्पादन आहे, उत्पन्न आहे तर यामध्ये वाढ होत असते.